हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी आहे.
ओळखू आली नाही मी, ओळखू आली मी. हा, माझ्या गुरगुरायला लागलं कुठलं.
बैचू आवर.
बोला. साडेपाच तर वाजले, साडेसहाला जायचं.
वीरू गुड मॉर्निंग. भूक लागली? हे सकाळचं साडेपाचचं टायमिंग आहे. तुम्ही म्हणसाल एवढ्या सकाळ सकाळी तर आरू एक कसं काय? आरू आंघोळ माझ्या आधी केलेला आहे आणि पहिला किचनमध्ये आलेला होता. मी आवरून येईपर्यंत जे आपले पाव आहेत लादी पाव ते सगळे मधनं कट केले. बरं काय आहे काय नाही सगळं सविस्तर सांगते तुम्हाला मी. तर फनी गेम्स जे असतात त्या सगळ्यामध्ये बघा कोण स्टॉल लावतं, कोण इतर कुठले कुठले काय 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 ठेवतं. जसं एक बाजार भरणं म्हणतात आपल्या ह्याच्यामध्ये ना, तसा आज आहे त्यांच्या ह्याच्यात बाजार. पण बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी अजून भरपूर साऱ्या आहेत. पण ही आता अरुण जे घेतलेलं आहे ती दाबेली घेतलेलं आहे. घरात सगळं बनवायचं आणि तिथं नेऊन विकायचं. त्याला म्हणत होते असा कुठला तरी एक पदार्थ घे जो सो मला सोपा पडेल, पण नाही, त्याला दाबेलीच पाहिजे होती. तर याची तयारी कशी केली काय केली सगळं प्रमाणासोबत जे काय असेल ते मी व्हिडिओमध्ये पुढं दाखवीनच. पण हे सगळं रातच्या सव्वा बारापर्यंत मी सगळं बनवून ठेवलेलं आणि सकाळी मग पाचला उठून आता हे सगळं भरायचं, कारण किचकट रेसिपीमध्ये येते दाबेली. सगळं साहित्य काढलेलं आहे आणि ही आहे चेरी, म्हणजे आपण जे म्हणतो ना टुटी फ्रुटी, ती पण घेतलेली आहे. पण पहिला ना आपल्या विरूसाठी दूध ठेवते, कारण विरूला सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान जेवायची सवय आहे. आणि हा विरू जो आहे तो सागर त्यांचा आहे. पण तुम्ही म्हणसाल मग इकडं कसं काय आला, तर ते पण पुढे जाऊन तुम्हाला कळेल की फॅमिली गेलेली आहे फिरायला. सागर, शिवानी दोन पोरं रात्री गेलेले आहेत फिरायला. एक दोन दिवसाची त्यांची असणार आहे ट्रिप. त्यामुळं मग वीरू जो आहे तो रात्रीच माझ्याकडे आलेला आहे. एवढं गुणी आहे ना, जसा आपला शेरू आहे ना स्वभावाने तसंच त्याचं ते म्हणतात ना की लगेच दिसून येतं. भात शिजलाय बघायला काय सगळा भात तपासावा लागत नाही, तसा वीरूचा स्वभाव आणि शेरूचा स्वभाव हा मॅच होतोय. आम्हाला हे लगेच कळलं. अगदी आता आल्यापासून आम्ही बघतोय. तर आता सुरुवातीला जे लादीपाव आहेत त्याला मी लावलेले आहे चिंचेची चटणी. ही चटणी कशी बनवली, काय काय घातलेलं आहे, ह्याच्या रेसिपी तुम्ही मागितलेल्या होत्या आहे, मी पुढं पूर्ण व्हिडिओ बघा तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर लसणाची चटणी जी आहे ती मी लावलेली आहे. मग पुन्हा जो आपण बटाटा मसाला केलेला आहे, ज्याला आलू मसाला म्हणला जातो तो, आणि मग मसाले शेंगदाणे घातलेले आहेत. बस आता हे झाल्यानंतर पूर्णपणे पॅक केलं आणि बटर टाकून तव्यावरती अगदी दोन्ही साईडनं भाजून घेतलेलं आहे. रेग्युलर जशी आपण बाहेरची दाबेली खातो ना, सेम पद्धतीने केलेले आहे. फक्त एवढंच आहे की माझ्याकडे क्वांटिटी जास्त बनवून द्यायची होती, त्यामुळे माझं काम मी गडबडीत केल्यामुळे तुम्हाला जास्त मी शेअर केलेलं नाही. मी सुरुवातीला सेपरेट सेपरेट टाकून बघितलं, त्याच्यापेक्षा म्हणलं चला त्या मसाल्यामध्ये जर मी सगळं ॲड केलं तर मला भरायला पण सोपं होईल. आणि राहिलेली होती कोथिंबीर. हे बघा कांदा घालतात, पण आता हे स्कूलमध्ये नेणार होता, तेवढा वेळ थोडाफार जाणार होता, ताजा ताजा कांदा मिळणार नव्हता, म्हणून आम्ही कांदा इथं स्किप करून टाकलेला आहे. कारण कसं असतं ना बघा, मी आता भरपूर सारा बारीक कांदा करून इथं घालू शकले असते, पण तो वास थोडासा मारला असता, कारण हे जाणार मग तिथून पुढं त्यांची विक्री सुरू होणार, किती वेळ लागणार किती नाही. आणि आपण जर असं खायला बसलो ना ज्यावेळेला गाड्यावरती वगैरे, तिथल्या तिथं कांदा तो चिरला जातो आणि दिला जातो. त्यामुळे मला तेवढा प्र असं वाटलं की तो भाग आपण स्किप केला तर काही एवढं हरकत राहणार नाही आहे दाबेलीला. आता ही दाबेली किती आहे, काय आहे, कसं आहे मार्केटचं, ह्या गोष्टींपेक्षा ना आरूला सांगितलेलं होतं की एक दाबेली जी आहे ती दहा रुपयानं तू विकू शकतो. आणि ते काय असतं सांगते, हे सगळ्या गोष्टी मुलांना या सगळ्या गोष्टी याव्या, शिकाव्या, त्यांना ते थोडंसं व्यवहार ज्ञान करावं, पैसे घेणं देणं म्हणजे ह्या सगळ्यासाठी हे असतं. आणि एक पैसे घेऊन जाणार आहे खायला, दुसरे पैसे कमवणार आहे, म्हणजे चिव जी आहे ते घेऊन जाणार आहे पैसे, कारण हे सगळे स्टॉल लागलेले आहेत ना, त्यांच्यातलं सगळ्यातलं घेऊन खाणार चिव, आणि आर्यन जे आहे ते विकणार. असं तो पण खाणारच, त्याचा पण भाग येतो त्याचा. पण सांगते आज एक खाण्यासाठी खर्च करणार आहे आणि एक कमवणार आहे.
एवढेच येतात ना शेवटचे? पप्पा या.
श्री स्वामी समर्थ.
ए उडपाट्या कुठून उचलला?
चांगली चांगली ही करून या कमाई. हा जा. हा हा काय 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 शी शी घाण.
बाय बाय मम्मी.
छी. बरोबर बघा पावणे सात, पाच मिनटं घड्याळ पुढे पावणे सात बरोबर झालेले आहेत. आणि ते वेळेत गेले ते महत्त्वाचं आहे. पण मला एक सांगू, दाबेली सगळ्यात किचकटमध्ये येते. दाबेली, ती पाणीपुरी वगैरे दिसायला दिसतं अरे एवढंच आहे नुसतं पाणीचं, पण त्याला सतरा हे लागतं. तसं दाबेलीचं पण आहे, ते सगळं बनवा सेपरेट, सगळं ते भरा, पुन्हा ते भाजा. आता सगळं भाजून मी दिलेलं आहे. दोघांना पाठवलं आणि त्याच्यानंतर पुन्हा मी तुमच्या दादासाठी बनवल्या. मग त्यां त्यांचं जे काही नाश्ता पाणी आवरून ते कामावर गेले. तुम्हाला हे बघा इथं मी जोडलेलं आहे रात्रीपासून मी केलेली तयारी. नऊ साडेनऊ म्हणजे जेवणं खाणं झाल्यानंतर मी ह्या कामाला लागलेले होते. चिंच मात्र आधी भिजत घालून ठेवलेली, चिंच आणि लसूण. आता हा लसूण भरपूर होणार आहे, काय आपला काय एवढा लागणार नाही चटणीला, थोडाफार घरात पण होईल. सोबत ह्या प्लेटा, कारण तिथं ते देताना कशात देणार, तर ह्या प्लेटा आणलेल्या आहेत. माझ्याकडे काळा नमक जो म्हणतात ना आपण ब्लॅक सॉल्ट, ते नव्हतं, त्यामुळे ते एक आणून ठेवलेलं आहे. दगडफूल, बाकी सगळे मसाले होते पण दगडफूल जे आहे ते माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे थोडंसं दगडफूल आणि ही आहे बारीक शेव. आता मसाला बनवण्यासाठी ना चार मोठ्या चमच्याने घेतलेले आहे मी धनं, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरा, थोडीशी दालचिनी, एक पंधरा ते सोळा घेतलेले आहेत लवंग आणि पंधरा ते सोळा घेतलेले आहेत मिरी. हा मसाला मी शिल्लक करणार आहे. आधीमध्ये जर आम्हाला खायचं असेल तरी आम्ही दाबेली खाऊ शकतो, ह्या हिशोबानं मी मसाला केला आहे. म्हणजे पन्नास पावाच्या व्यतिरिक्त पण अजून पन्नास होतील एवढ्याचा मसाला बनवलेला आहे. खजूर जे आहे ना ते स्वच्छ पहिल्यांदा आहे ना सगळं बी काढून स्वच्छ धुवून घेतलं. कसं काय माहीत उपवासाला खजूर खातात, कारण त्यात माती रेती काय काय कचरा वगैरे असतोच असतो. मी तीन पाण्याने धुतलं तरी ते निघतेच घाण. ते सगळं धुवून पुन्हा मी भिजत घालून ठेवलं. तुमच्या दादाने मला दोन डाळिंब जे आहे ते सोलून दिलेली होती. अगदी आयरक्त डाळिंब म्हणताना ते डाळिंब घ्यायचं, शक्यतो कलर एकदम असतो. तर मसाला सगळा तयार झाला, म्हणजे काढून घेतला. त्याच्यानंतर शेंगदाणे, शेंगदाणे तिथल्या तिथंच मी लगेच भाजून पुन्हा सालं जी आहेत ती काढून थोडंसं तुमच्या दादाकडून फोडून घेतलेले आहेत. आता हा सगळा मसाला आहे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. लवंग, मिरं, दालचिनी, बडीशेप, त्याचबरोबर जिरं, धणं, आपलं जे खोबरं आहे ते दोन चमचे घेतलेले, वाळलं खोबरं, दगडफूल, चक्रीफूल, त्याला ते स्टार फूल म्हणतो, आणि मसाला वेलची, हे एवढं साहित्य सगळं मी घेतलेलं आहे. याच्यानंतर अजून आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, ते नंतर वाटताना आपण घालायचं आहे. मग सुरुवातीला हे सगळा मसाला जो आहे तो भाजून घेतलेला आहे. हा ऑलरेडी मसाला माझ्याकडे पण आहे, तुम्ही जसं पाहिलं होतं की मध्यंतरी मी मसाले बनवून ठेवले, त्याच्यामध्ये सेमच मसाले वापरलेत. पण कसं असतं ना की पाणीपुरीला काहीतरी एक कशाचं प्रमाण जास्त असतं, कमी असतं, म्हणून म्हटलं ते मॅच होणार नाही आहे. आता सगळा खडा मसाला भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे काला नमक आणलेलं होतं ते अर्धा चमचा, आपलं रेग्युलर चमक आणि लाल तिखट जे आहे म्हणजे आपलं कश्मीरी लाल मिरची पावडर ते घालून मिक्स करून तो मसाला मी तयार करून ठेवलेला आहे. आता डबी भरलेला आहे, निम्माच लागला मला एवढ्या सगळ्याला, निम्मा आहे तसा आहे.
व्यवस्थित चिंच जी आहे ती भिजली, खजूर भिजले. त्याच्यानंतर मी एकत्र ठेवून दिलेलं आहे, झाकून एक उकळी काढून घेतलेले आहे, म्हणजे ते सगळं शिजलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग ते मी गाळून घेतलेलं आहे.
गाडी लावा येतो.
कधी येणार
हम्म.
तू? कधी येणार?
तुला सोडायला चाललोय.
अरे कुणाला?
शिवानीला पोरासनी सोडून मी येतो.
आली का गाडी? आली का तिथं?
नाही, तिथंच ग्रामपंचायत जवळ.
टोप्या बिप्या सगळं घेतलं का? चादरा वाकळा?
चादरा कशा लागते?
आणि गाडीत थंडी वाजते की रात रातभर, मग पांघरून घ्यायला घे, दोन चादरा घे.
होय.
गाडीत खाली ठेवायच्या, आपल्या आपल्या खाली टाकायच्या दिवसभर प्रवास करताना, आणि संध्याकाळ झाली घ्यायचं.
हा.
पा हां पा बारक्या चादरा असतील की.
ए, चादरा लय मोठे आहे असे असे.
वीरू, रात्रीच्या जवळजवळ सव्वा अकरा वाजलेले होते आणि सव्वा अकराला ती फॅमिली चाललेली होती आणि वीरू जो आहे तो आपल्याकडे आलेला आहे. जसं आता मी हा व्हिडिओ जो आहे तो थोडासा मी उलटा सुलटा जोडलेला आहे, कारण प्रॉपर मला शेअर करायचं होतं तुम्हाला की बाबा हा हे अशी अशी ही झाली सुरुवात आणि जी काय रेसिपी आहे ती पण मी तुम्हाला देणार होते. तर चिंच आणि गूळ गाळून घेतल्यानंतर व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये साखर, चवीनुसार मीठ आणि जे आपलं काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना ती एक चमचा आणि जो आपण दाबेली मसाला बनवला त्यातला एक चमचा आणि गूळ, गूळ पण अवश्य घाला, थोडीशी साखर घाला. एवढं पदार्थ घातल्यानंतर आपला चिंच गूळ चटणी किंवा चिंच गूळ खजूर चटणी तयार झालेली आहे. आता लसणाची चटणी बनवण्यासाठी लसूण जे वरच्या वरच्या साली काढून घेतल्या आणि सुरुवातीला मिक्सरला त्याला एक फेरी मारून घेतलेली आहे बारीक करून. त्याच्यानंतर लाल मिरच्या पाच सात भिजत घातलेल्या त्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मूठभर घेतलेल्या आहेत जे शेंगदाणे, आणि त्याच्यामध्ये चवीनुसार घातलेलं आहे मीठ. असो, ही आपली शेंगदाणा चटणी जी आहे, सॉरी लसणाची चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. ही ल चटणी जी आहे ती खूप दिवस टिकते, फक्त फ्रीजमध्ये ठेवा. मला कधी आधीमध्ये जर दाबेली खायची असेल तर तुम्ही यातली थोडी थोडी काढून घेऊन करू शकता. आता मसाला शेंगदाणा मी बनवत आहे. तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये हळद घातलेली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ती एक चमचा घातलेली आहे, दाबेली मसाला जो आहे तो दोन चमचा ॲड केलेला आहे. आणि याच्यानंतर जे काय आपले म शेंगदाणे आहेत हे शेंगदाणे फोडून दोन भागामध्ये वाटीनं जर हलकं हलकं प्रेस केलं तर होऊन जातं. हे सगळे शेंगदाण्याला लागलं व्यवस्थित भाजलं की चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. एक चमचा भरून चाट मसाला अवश्य घालायचा, चव खूप छान येते. आणि लास्टला घालायचं आहे पिठी साखर. पिठी साखर सगळं खट्टा मिठा खूप छान. असं जरी तुम्ही आधीमध्ये खाल्लं ना तरी छान लागतील शेंगदाणे. कोणाला जर असं मसं म्हणजे आधीमध्ये खायचं असेल तर बनवून ठेवू शकता, पण बाहेर ठेवा, कारण कसं होतं की बघा ते एक क्रिस्पीपणा क्रंचीपणा जो असतो तो महत्त्वाचा असतो. त्याच्यानंतर बटाटे जे आहेत ते मी सोलून घेतलं. आता हे सगळं जे होतं ना ते माझ्या डोक्यात मी सकाळी पहाटेच उठून लवकर करायचं म्हटलं, पण नाही झालं नसतं. बरं झालं हे त्याच टायमिंगला केलं. कारण तुम्ही जसं बघताय ना किती साहित्य किती सामान लागतं. पुन्हा दुसरीकडे ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी सुरुवातीला जसं टाकलं तसं हळद, लाल तिखट आणि जो दाबेली मसाला जो आहे ना तो चार चमचे टाकलेला आहे, कारण आपण बनवत आहोत मसाला बटाटा. आणि ह्या म्हणजे पोह्याच्या चमच्याने चार चमचे मी पुन्हा घातलेला आहे. चिंच, गूळ जी आपण चटणी बनवलेली होती ती याच्यामध्ये ॲड केलेली आहे. पुन्हा पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं घातलं, मिक्स होऊ दिलं आणि त्याच्यानंतर पुन्हा आणि अंदाजे आपल्याला बॅटर कसं ठेवायचं आहे. आता तुम्ही घरातल्या घरात करणार असाल तर तुम्ही पातळ ठेवा, घट्ट ठेवा, एवढा काही फरक पडत नाही. पण असं बाहेर द्यायचं असेल ना थोडंसं आपल्याला घट्ट ठेवावं लागेल, कारण का मग ते बाहेर येऊ शकतं. तर त्या हिशोबाने मी काय केलेलं आहे, पाणी घातलेलं आहे. बटाटा मी एक किलो बटाटा घेतलेला आहे आणि पुन्हा सगळा बटाटा जो आहे तो कुस्करून घातलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं झालं की मॅशरनं थोडंसं मॅश करून घ्यायचं. आता दिसतं हे, पण कसं असतं ना, कुठलीही भाजी असू दे नंतर आटरून येते आणि आटरून आल्यानंतर व्यवस्थित होते. ह्या टायमिंगला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. म्हणजे ज्या जर तुम्ही सकाळी करणार असाल, तिथल्या तिथं करणार असाल ना तर थोडंसं अजून घट्ट करा, नाहीतर मग ते खाताना सगळं बाहेर पडू शकतं. तर हे सगळं पूर्ण होईपर्यंत जवळजवळ सव्वा बारा वाजलेल्या होत्या. आपला विरू जो आहे तो झोपलेला आहे. विरूला सवय झालेली आहे, हे खोकं खाऊन झालं आपला आपण येऊन खोक्यात बसतो, नंतर झालं पुन्हा जेव्हा बाहेर यायचं आहे बाहेर येतो, फिरतो आणि पुन्हा जाऊन खोक्यात बसतो. सकाळी आणि पुन्हा पाचला उठून आपल्याला इथं सगळं भरून द्यायचं होतं, त्यामुळं ते किचन ओट्यावरचं मी काहीच ठेवलं नाही. मला ते असलं ना डबल वर्क वाटतं, असं मन लागत नाही आहे. असतं व्यस्त असेल तर, असं नीटनेटकं असेल तर मग सकाळी आणि हुरूप येतो सगळी कामं करायला. त्या हिशोबाने सगळी तयारी करून आवरून ठेवलेलं आहे. याच्यावर पुन्हा मी कापड टाकणार आहे, थोडंसं थंड होऊ देणार आहे. आणि हे विकून आल्यानंतरच हा दिवस आहे. हे बघा, हे काय आपल्याला पैसे कमवायचे हे ते नाही आहे. एक ॲक्टिव्हिटी होती ती केली, पण ते कुठेतरी पहिल्यांदा आरूनं काहीतरी विकलं आणि त्याचे पैसे आणले, म्हणजे पहिली कमाई आरूची.
ए चल
अरे वा, आली बघा.
ए चल, ये
कसं कसं गेला दिवस?
चांगला गेला.
ये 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 ये, चला चला चला.
गेला? किती रुपये आणले बघू?
तीनशे.
खाल्ली नाही का दाबेली तिथं?
एक मिळाली नाही मला, एक सुद्धा मिळाली नाही.
का?
मी मी असा पाऊल ठेवला आत, तोपर्यंत ह्याला शोधायला लागलो मी, शोधूस तोपर्यंत तिची दाबेली संपली.
ही आलीच ना माझ्याकडे. सगळ्यात पहिला माझं संपले सगळं.
ए मुंग्या,
सगळ्यात तुझं थोडंच होतं ना. हं?
तीस म्हणजे का चेष्टा आहे? चांगलं चालतं तेवढीच.
मग काय डबल डबल लोक घेऊन खाते ते काय?
मग डबल आले ते, डबल आले तरी.
हा
काय काय जण तीन नाही तर ते चार नाही तर ते दाबेलीचे पैसे पैसे
आ, दे की मग बहिणीकड. बरे बहिणीकडे दे की मग.
ए नको, देवापुष्ट
<laughs> तर बघा आरू आज चांगली कमाई करून आलाय.
कमाई करून आला.
किती वेळा संपवली इकडे लाईट गेल्या इकडे.
ए केस सोड, सोड केस कुत्रे.
किती वेळा संपली?
माझी दोन मिनिटं संपली.
दोन मिनिटात म्हणजे काय काय वाटच बघत होती का काय दाबेलीची?
होय माझ्या मैत्रीण
घुसल्या घुसल्या माझ्या बशाला
<laughs> काय काय होतं सगळ्यांनी काय?
फ्रंटलाच होता ना बरोबर.
तू फ्रंटला होता वे?
तिथं होय पाणीपुरी, परत चायनीज,
हा हा हा
गुलाबजामुन होते, डोसे असतात माहिती डोसे,
गुलाबजामुन.
हा
पालक डोसा होता,
अहो हो, एक पोरगं की नाही, माझा पप्पा एक घोट नाही का माझा एक घोट पाच रुपयाला विकायला लागलाय आणि सगळून तुझ्यापाशीच एवढं एवढंच ते पाच रुपयाला माझा
काय?
गुलाबजामुन, जलेबी,
मँगो ज्यूस माहिती आहे? मँगो ज्यूस
हा हा हा
भेळ, मम्मी समोसा, कचोरी सगळं होतं,
एवढीशी पाच रुपयाला.
हा.
सगळं. खरं आम्ही जाऊस तोपर्यंत आहे का नाही.
तू काय काय खाल तू काय काय खाल्लं?
अगं अय मम्म्या, मी
मी मी
थांब जरा.
घ्यायला
पाणीपुरी खाल्ली आमच्या क्लासमधल्या केलं, लय मस्त होती ती.
हा
परत समोसा आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून घेतला, भूक नव्हती आम्हाला जास्त.
हा हा
आणि गुलाबजामुन दोन खाल्लं,
फटका लावायचा, अय फटका लावायचा फटका, तसं तवा लागला की.
हा
दोन गुलाबजामुन खाल्लं आणि आणि काय खाल्लं आणि काय नाही, बास तेवढंच खाल्लं.
हा. बर. आणि तू ब-
आम्ही जिथं जायचं तिथं सगळं संपतच होतं.
आणि तू भैयाचं खायस तर काय भैयाचं संपलं
होय तेच ना.
माझं त्या आप्यामुळे डोकं फिरलं.
का रे?
तिथं मगापासून थांबलो.